तर तुम्हाला कथा ऐकायला आवडतं? तुम्हाला स्टोरीज ऐकायला आवडतं? तुमची आजी, तुमचे आजोबा तुम्हाला स्टोरी सांगायचे, कथा सांगायचे? जर नसेल सांगत तर आहे ना मी. तर मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. कथा आहे एका राजाची, कथा आहे एका प्रजे एका राज्यामध्ये घडलेल्या एका घटनेची. तर देवपाट नावाचं एक गाव होतं. देवपाटमध्ये हुशारचंद राजा राज्य करीत होता. राजाला नेहमी वाटायचं की गाव स्वच्छ असावं, गाव सुंदर असावं. तर गावामध्ये एक दिवस फेरफटका मारत असताना त्याच्या लक्षात आलं की ही जी झाडं आहे ही खूप कचरा करतात आणि सावलीशिवाय दुसरं काही देत नाही. तर राजा राजाने एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये राजाने प्रश्न केला की ही झाडं ही आपल्याला अडचण आहे, त्याच्यामुळं आपला आपलं राज्य खूप दूषित झालेलं आहे. तर तो फरमान काढतो की सर्वांनी जाऊन ही झाडं तोडून टाका, ही झाडं तोडा, झाडाचे लाकडं मिळतील, ते लाकडं विकून आपण आपल्या राज्यासाठी, आपल्या सैन्यांसाठी आपण एक चांगलं हत्यारं घेऊ शकतो, आपण युद्धाचं सामुग्री घेऊ शकतो. तर हा विचार ऐकल्यानंतर सगळ्यांना आश्चर्यचकित धक्का बसला की अरे यार, राजा काय बोलतोय, झाडं तोडा. तर काहींनी त्याला विरोधही केला, पण तो राजा तर राजा बोलला की उद्या सकाळपर्यंत मला गावामध्ये एकही झाड दिसलं नाही पाहिजे. दुसऱ्या दिवशी खूप सारी झाडं तोडली गेली. झाडं तोडल्या गेल्यानंतर सुरुवातीला तर राज्य खूप प्रशस्त वाटायला लागलं, खूप मोकळं वाटायला लागलं. पण हळूहळू झाडं तोडल्यामुळे तिथं ऑक्सिजन कमी झाला, त्यामुळे तिथे पाऊस पडेनासा झाला, तिथं पिके पिकांना प्रॉब्लेम यायला लागला, लोक आजारी पडायला लागली. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ऑक्सो नावाचा एक व्हायरस, जसा आता की करोनाचा व्हायरस आला होता तसा एक ऑक्सो नावाचा व्हायरस आला, जो लोकांचा ऑक्सिजन चोरून घेऊन जायला लागला आणि लोक त्रस्त झाली. लोक राजाकडे गेले, राजाला म्हणाली की आम्हाला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय, ऑक्सिजन नाहीये. सगळी लोकांनी राजाकडे पुकार केली, हे राजा आम्हाला वाचव, आमची लोक श्वासाविना मरते. तेव्हा राजांनी आपल्या हुशार प्रधानाला बोलवलं. प्रधानाला त्यांनी सांगितलं की आपलं तर काही चुकलं नाही ना, आपण झाडं तोडली, तर चाणक्य म्हणाला की सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही झाडे तोडली त्यामुळं वातावरणातला ऑक्सिजन कमी झाला, त्यामुळं ऑक्सो नावाचं जे हे जे संकट आपल्याला आलेलं आहे ते दूर करण्यासाठी आपल्याला पुन्हा झाडे लावावं लागतील. असं म्हणल्यानंतर राजाला त्याची चूक समजली. प्रधानाने सांगितलं की झाडं नसतील तर काय, झाडं नसतील तर आपल्याला श्वास घ्यायला ऑक्सिजन नाही मिळणार, झाडं जर नसेल तर पाऊसही पडणार नाही, झाडं नसेल तर सावली कोण देईल आपल्याला, झाडं नसतील तर फळं कोण देईल, झाडं नसतील तर जे हिरवं सर्वत्र निसर्ग आपण बघतो तो आपल्याला बघ बघता येणार नाही. तर राजाला त्याची चूक समजली आणि राजाने दुसऱ्या दिवशी फरमान काढला की राज्यामध्ये ही जी झालेली चूक आहे ती मी मान्य करतो आणि आपल्या राज्यात प्रत्येकाने कमीत कमी दहा झाडे हे प्रत्येक व्यक्तीने लावली पाहिजे. आणि दुसऱ्या दिवसापासून ती मोहीम सुरू करतो. अचानक झालेल्या या बदलामुळे काही कालावधीनंतर झाडं फुटायला लागली. ऑटोमॅटिक झाडा जसं जशी झाडं वाढत गेली तसा तसा तो ऑक्स ऑक्सो नावाचा जो काय आजार होता, जो काय व्हायरस होता, तो पळून जायला लागला. तो म्हणला, बापरे, हे काय आता एवढं सगळं ऑक्सिजन, मी तर मेलो बाबा, मी तर पळतो. तर असं म्हणून तो ऑक्सो भूत पळून गेला. आणि त्यानंतर राजाने पुन्हा कधीही आपल्या राज्यात झाडं तोडली जाणार नाही असं त्यांनी एक एक फरमान केला, एक त्यांनी विचार ठेवला की इथून पुढं जर झाडं कोणी तोडली तर त्याला दंडात्मक कारवाई केली जाईल, झाडं लावणाऱ्याला बक्षिसं दिली जातील. त्यानंतर कधीही ऑक्सिजनचा, श्वासोश्वासाचा किंवा कोणताही ऑक्सो नावाचा व्हायरस, जसा की आता आपण करोना बघितला, तसा कोणताच व्हायरस गावात, शहरात, त्या देवपाटमध्ये पुन्हा प्रवेश केला नाही. तर याच्यातून आपण काय शिकलो? याच्यातून आपण शिकलो की झाडे आपली मित्र आहेत. झाडे लावली तर आपल्याला सावली मिळणार, झाडे लावली तर आपल्याला फळं मिळणार, झाडं लावली तर आपल्याला सर्वत्र हिरवगार रान बघायला मिळणार. आपल्याला एक ताजा ऑक्सिजन घेता येईल, जेणेकरून आपण आजारी पडणार नाही. झाडांचे खूप उपकार आहेत मित्रांनो आपल्यावर, आणि आपण ते उपकार झाडे लावून फेडायचे. तर तुम्ही एक निश्चय करा, आजच लावणार ना झाडं? तर झाडं लावण्यासाठी प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावायचं. देवपाटमधल्या नागरिकांनी किमान दहा झाडं लावली, आपण एक झाड लावायचं आणि ते झाड जगवायचं. त्यामुळं झाडाला आपलं मित्र बनवा आणि त्याला आपल्या सोबत ठेवा. नमस्कार.